नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी तुम्हाला वैयक्तिक शेततळे योजनेबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे, तुमचा जास्त वेळ न घेता, जेणेकरून या योजनेअंतर्गत तुम्हाला शासनांतर्गत पैसे मिळतील, तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. त्याचबरोबर सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या इतरसुद्धा मित्रांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा मित्रांनो, व्हॉट्सअपवरती शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि शेतकरी असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, हे बंधनकारक आहे तुम्हाला, कंपल्सरी आहे. ओके, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या योजनेचा उद्देश असा आहे की शेतकऱ्याला आर्थिक मदत व्हावी, त्याचबरोबर पाण्याची सुद्धा मदत व्हावी. आणि या योजनेअंतर्गत तुमच्या शेतामध्ये शेततळ बनवणार आहे आणि लहान शेततळं असलं तर कमीत किमान 25,000 रुपये अनुदान हे शासनाकडून तुम्हाला मिळते व मोठं जर तळं बनवायचं असेल तर 75,000 रुपये अनुदान या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळते. तर मित्रांनो, मी तुम्हाला हेच म्हणेल की नक्कीच या योजनेचा तुम्ही लाभ घ्या. तुम्हाला वेबसाईटसुद्धा मी दिलेली आहे, तुम्हाला कोणत्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा आहे ते सुद्धा मी या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे. हे बघा, वेबसाईट आहे. आणि स्वतः एवढं काही कष्ट करण्याचं काम नाही आहे, स्वतः एवढं कष्ट करण्याचं काम नाही आहे. जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनसुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता तुमचा. ठीक आहे, आता ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट तुम्ही त्या ग्राहक सेवा केंद्रावाल्याला दाखवून किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखवू शकता. त्याचबरोबर ही मी तुम्हाला जी माहिती सांगत आहे मित्रांनो, ही योजनेची पूर्ण माहिती मी लेखी स्वरूपामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही ते सुद्धा माहिती वाचू शकता स्पष्टपणे, शांतपणे. तर चला माहिती ऐकून घ्या पूर्ण. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदान मिळते, पैसे मिळतात आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी माहिती नसतात आणि कोणी सांगत पण नाही मित्रांनो. परंतु आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना व जनतेला मोफत मदतीचा हात म्हणून अशा प्रकारची मदत करतो. तुम्हाला फक्त व्हिडिओला लाईक करायचं आहे, दुसरं काही नाही. तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो सर्वांनी. हां नाही, तर मित्रांनो, तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या गावामध्ये ग्रामसेवक असेल किंवा तुम्ही जर तालुक्याला राहत असाल तर जे तुमचे विस्तार अधिकारी, कृषी अधिकारी असतात, अशा कृषी अधिकाऱ्याला सुद्धा तुम्ही या ठिकाणी माहिती घेऊ शकता त्याच्याजवळून, किंवा गावात ग्रामसेवकाजवळून सुद्धा घेऊ शकता. आणि नसेल तर यूट्यूबवर सर्च करा शेततळ्याचा लाभ कशा प्रकारे घ्यावा, हे तुम्ही यूट्यूबवर सुद्धा मित्रांनो सर्च करू शकता नक्की. ठीक आहे, तर I suggest to you, तुम्ही यूट्यूबवर सर्च करा किंवा तहसील आपलं ग्रामसेवक किंवा कृषी अधिकाऱ्याला विचारा माहिती. ओके, आणि योजनाचा अवश्य लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, शेतीसाठी हजारो योजना आहेत, असंख्य योजना आहेत, फक्त तुम्हाला माहिती नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते नाही वाटतात. कारण तुम्ही चॅनल ओपन करून एक वेळा बघा आपलं, तुम्हाला समजून जाईल की शासनाने शेतीसाठी किती योजना राबवल्या, शासन किती प्रयत्न करतं लोकांसाठी, तुम्हाला जाणीव होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे लेखी स्वरूपामध्ये, तुम्ही ते वाचून घ्या मित्रांनो. त्याच्यामध्ये मी डिटेल माहिती दिलेली आहे, त्याची पात्रता, कागदपत्र सर्व माहिती दिलेली आहे. ठीक आहे. पात्रता म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असावे, तुम्ही शेतकरी असावे, तुमची स्वतःची शेती असावी इत्यादी सर्वसाधारण पात्रता आहेत. त्याचबरोबर कॅटेगरीची काही अट नाही याच्यामध्ये. आणि डॉक्युमेंट म्हटलं तर शेतीचा सातबारा, bank document, address, caste certificate इत्यादी सर्वसाधारण महत्त्वाचे डॉक्युमेंट पाहिजे मित्रांनो. आणि तुम्ही जर शेतकरी असाल ना तर तुमच्यासाठी खूप योजना आहेत, मी त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि ते व्हिडिओ आपलं चॅनल जर तुम्ही ओपन केलं, चॅनलवर क्लिक करून, तर तुम्हाला खूप व्हिडिओ दिसतील, बघू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ समजला नाही किंवा भाषा समजली नाही किंवा एखाद्या संबंधित योजनेबद्दल योग्य माहिती मिळाली नाही या व्हिडिओमधून, माझ्या व्हिडिओमधून, तर तुम्हाला फक्त व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचा आहे व त्यातली लेखी स्वरूपामध्ये मी जे माहिती तुम्हाला दिलेली आहे ती माहिती तुम्हाला वाचायची आहे मित्रांनो. कारण नाही व्हिडिओ समजला तर कमीत कमी किमान तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचता तर येईल. आणि एक मदत म्हणून मला जर मदत करायची आहे तुम्हाला तर माझी एक मदत करा मित्रांनो. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण की मला पैसे नाही पाहिजे तुमच्याकडून, मला फक्त एक लाईक पाहिजे. व्हिडिओला लाईक करा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हॉट्सअपवर शेअर करा मित्रांनो. आज जरी सर्व विद्यार्थी शाळेत शिकत असतील, आज जरी शासकीय नोकरीवर असतील लोक, तरीसुद्धा या जनतेचा, या लोकांचा जो बेस आहे, जो पाया आहे, ही जी बिल्डिंग आहे, लोकसंख्येची बिल्डिंग, शासकीय नोकऱ्यांची बिल्डिंग, शासकीय जॉबची बिल्डिंग, गव्हर्नमेंट जॉबची बिल्डिंग असो, कॉलेज बिल्डिंग असो, या सर्वांचा बेस हा जो आहे हा शेती आहे मित्रांनो. शेती जर बंद झाली, शेती जर संपुष्टात आली तर बिल्डिंग कोसळून जाईल मित्रांनो. माझा म्हणायचा अर्थ असा आहे की सर्वांच्या घरी शेती आहे, शासकीय जॉब असो, प्रायव्हेट जॉब असो, विद्यार्थी असो, कोणीही असो, सर्वांच्या घरी शेती आहे मित्रांनो. म्हणून मी तर तुम्हाला एवढंच सांगेल की नक्कीच तुम्ही या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, हलक्यात घेऊ नका मित्रांनो. आपण शेती संदर्भातच माहिती सांगत राहतो, आलतू फालतू माहिती नाही सांगत असो. तर मित्रांनो चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि जर तुम्हाला कुठलीही अडचण असेल सरकारी योजनासंदर्भात तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देईल. आणि व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत, त्यांना सांगा की भारत सेना नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी, गरीब गोरगरजू लोकांसाठी, दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी शासकीय योजनांबद्दल व्हिडिओ बनवले जातात. तर तुम्ही नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलबद्दल सांगा आपल्या. ठीक आहे, चला तर भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे, स्वतःची काळजी घ्या.